नाही त्याला गाव बंदी ह्या इकडे तिकडे जायचं नाही त्याला तिकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा सातवार यांच्या बाप्पाच्या नावाला तू तू जाय ना तिकडे बेसन बाखर खायला आवडते तुला हवं कुठं आणि या गोळीबाराचा आदेश दिला। कुणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नाही लागू म्हणा आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्या लुटल ना तुला तर मी आता कसाच सोडीत आहे तुझी निस्तिक असं पांढरे होऊन काय उपयोग केला तुझा नुसतं एका समाजाविषयी चोट पे सांगतो यांना आरक्षण मिळू देणार ना मी तर म्हणतो काही दिवसांनी ते बजाची मी कागद गोळा करीन आता पिशान हो कागद घेऊनच फिरते आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी सोबतच ठेवतो सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना पण आता मराठ्यांना पण चित्त करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची तिथे यात्रा निघत नाही तर माझी यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रत्युत्तर म्हणून आमचा तुम्हाला ता विरोध नाही आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठं उपटीत असतो मी आता ही गप्पा बसणार आता होणार आपला महायलगा